Jalgaon शहरातील दूध फेडरेशन रोडवरील SK oil mill company इथं आज दुपारच्या सुमारास अचानक कंपनीच्या मागील बाजूस जोरदार आवाज व धूळ बाहेर निघत असल्यानं राधाकृष्ण नगर परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात घाबरून गेले होते. त्यांनी लागलीच घराबाहेर पळून मोठा गोंधळ निर्माण झाला होता. त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. यावर अनेक नागरिक आक्रमक झाले होते. या जागेवरून कंपनी हलवण्यात यावी, अन्यथा आम्ही आंदोलनाचा पवित्रा हातात घेऊ अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. पहा नेमकी घटना काय घडली आहे.
ते एक सव्वाच्या दरम्यानमध्ये SK oil mill पाठीमागे आम्ही राहत असतो, नागरिक राहतो, खूप मोठे ती संख्या आहे. इथं आमच्याकडे SK oil मिलची टाकी आहे पाण्याची. तिथं गरम पाणी, गॅस आणि हवा. काही मुंबईचे लोक आले तिथं आणि ते कामं करताय. इतका मोठा आवाज आला तिथं का लोकांनी सिलेंडर बाहेर काढले आणि बंद केलेले. का काय झालं, काय झालं असं केलं त्याला. मग मी गेलो तिथं, त्याला उठवलं झोपातून. अरे बाबा काय झालं? अरे वो काम चालू आहे, हे चालू आहे. तिथं ते त्यांनी आता ते बंद केलं ते काम ते. आणि रोज वारंवार त्याचा वास खूप येतो, डास येतात आणि मकाचे ते कणसं आणतो रोज, ते काम करतात तिथं. आणि रात्री बेरात्री लोक ते गाणे म्हणतात, काही शिव्या देतात पाठीमागे, मोठ्या मोठ्याने आवाज चालतो त्यांचे. काही तिथं लोक राहतात रोज तिथं भांडण चालतं त्यांच्यामध्ये. हो, अशी कंडिशन आहे. आणि त्रास आम्हाला इतका मोठा त्रास आहे, खूप मोठा त्रास आहे.
सर, पीछे कंपनी में बॉयलर की टेस्टिंग चल रही थी. ये बॉयलर स्टीम बॉयलर होता है, जिसमें अपन पानी को गर्म करते हैं जिससे स्टीम बनती है. तो वो स्टीम की टेस्टिंग चल रही थी और जो आउटलेट था सर, वो महज स्टीम थी, without any chemical, without any gas. उसमें ना तो गैस था, ना केमिकल था, ना कोई फायर लगी थी, ना कुछ हुआ था. बट मैं बहुत थैंकफुल हूँ हमारे आसपास वाले लोगों का और पूरी पब्लिक का, जिन्होंने हमें चेतावनी दी कि भाई आपकी कंपनी में कुछ गलत चल रहा है क्या. तो ये जितना भी अभी जो ट्रायल चल रहा है कंपनी में, ये कंपनीज के बड़े इंजीनियर्स हैं बॉम्बे से जो आए हैं, जो ट्रायल रन कर रहे हैं, उनके सुपरविजन में ही हो रहा है. तो there is nothing to worry and I assure you of complete safety. Thank you.